विरार नारंगी वैतरणा या दरम्यान बावीस जुलै रोजी बारा नऊशे एकवीस फ्लाइंग राणी ही ट्रेन व्ही आर आउटर आणि नारंगी एल सी दरम्यान जात असताना अज्ञात इसमाने एका दगडाने महिला कोचच्या खिडकीची काच फोडली. ही घटना सायंकाळी साडेसातच्या सुमारास असल्याचे रेल्वे सूत्रांनी सांगितले आहे. ही दगडफेक का व कोणी केली हे समजू शकले नाही. आरपीएफ पोलीस ठाण्याच्या लँडलाईनवर फोन करून अधिकृत विचारणा केली असता या फोनवर फोन करू नका असे आरपीएफच्या प्रवीण कुमार या अधिकाऱ्याने सांगितले की मी ऑफिसमध्ये बसलेलो आहे, ऑफिसमध्ये येऊन बोला अशी उद्धट उत्तरे दिली. या दगडफेकीच्या घटनेमुळे रेल्वे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून रेल्वे प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आली आहे.